नमस्कार, मी जगन्नाथ कोल्हार. आम्ही आज SP ऑफिसमध्ये निवेदन द्यायसाठी आलो होतो. निवेदन द्यायचं कारण एवढंच आहे की आमच्या या मोहोळ तालुक्यामध्ये आता मोहोळ नगर परिषदेची निवडणूक चालू असताना काही मंडळीकडून अपप्रचार करायचा प्रयत्न चालू आहे आणि स्फोटक विधानं करून या तालुक्यातील जनतेमध्ये असंतोष निर्माण करून अराजकता निर्माण करायचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी म्हणून आम्ही आज SP साहेबांना निवेदन देऊन आलेलो आहे. एवढंच कारण आहे की त्यामुळं आमच्या भागामध्ये जे काही तणाव निर्माण व्हायला लागले, दोन गटामध्ये तणाव निर्माण होऊन जी बाचाबाचीची स्थिती निर्माण व्हायला लागलेली आहे, त्यापासून थोडंसं समज त्यांना देण्यात यावी की काहीतरी कुरापत काढायची आणि कुरापत काढून कुठंतरी जनतेमध्ये निष्कारण नाहक निगेटिव्ह पसरायचा प्रयत्न चालू आहे आणि त्या प्रयत्न करीत असताना दोन गटामध्ये कुठंतरी द्वेष निर्माण होऊन एकमेकांमध्ये काहीतरी दंगल धोका होण्याचं संभव आहे आणि त्यामुळं त्यांना समज द्यावी एवढ्यासाठी म्हणून आम्ही इथं आलेलो आहे.